पक्षामध्ये सिस्टीम आणि डिसिप्लिन ही असायला पाहिजे, जशी इतर पक्षांमध्ये आहे. तर त्या प्रकारे जर असली.
गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाराजी नाट्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटामधील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार हेमंत गोडसे हे पक्षातील घडामोडींवर नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. त्यानंतर आता गोडसे यांनीच उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणालेत, स्थानिक पातळीवर पक्षात शिस्त नाही, हीच खरी अडचण आहे. मी वेळोवेळी याबाबत तक्रारी केल्यात. पळसाच्या झाडाला तीन पाने असतातच, तसंच पक्षातही काही ठिकाणी गटबाजी दिसून येते. पण जर शिस्त आणि नियोजन असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याला योग्य न्याय मिळू शकतो. दुसऱ्या पक्षात जशी शिस्त आहे तशी शिवसेना शिंदे गटात नाही. जिल्ह्यातील मंत्र्यांनी पक्ष संघटनेत लक्ष घातलं तर छोट्या छोट्या समस्या थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत जाण्याची गरज उरणार नाही. त्यामुळे मला विश्वास आहे की माझ्या तक्रारींची योग्य दखल घेतली जाईल आणि पक्ष भविष्यात अधिक सक्षम होईल. हेमंत गोडसे मुंबईत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेणार आहेत. जरी त्यांनी या भेटीचं कारण सामाजिक कामासाठी असल्याचं सांगितलं तरी राजकीय वर्तुळात या भेटीमागं काहीतरी अधिक आहे अशा चर्चांना उधाण आलंय. आता नाशिकच्या शिवसेनेतील ही अंतर्गत धुसफूस शांत होणार की मोठा स्फोट घडवणार? हेमंत गोडसे यांची पुढील पावले कोणत्या दिशेनं वळणार याची उत्सुकता आता केवळ नाशिकपुरती मर्यादित राहिली नाहीये, तर संपूर्ण राज्याचं राजकारण त्या दिशेकडे डोळे लावून बसलंय. Bureau report, Maharashtra news 24.